जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे सर. आज आपण प्रत्येक गृहिणीच्या आणि बहिणीच्या मनामध्ये पडणाऱ्या प्रश्नाचं उत्तर घेणार आहोत. ते असं की दर महिन्यामध्ये स्त्रियांना ऋतुकाळाची प्राप्ती होते, अर्थातच त्या रजस्वला होतात, ज्याला आपण आपल्या साध्या सोप्या भाषेमध्ये मासिक पाळी येणं असं म्हणतो. या रजस्वला काळामध्ये किंवा मासिक पाळीच्या काळामध्ये आपण धार्मिक विधी करावे की करू नये, केले तर पाप लागेल का, नाही केले तर देवाचा कोप होईल का? म्हणजे काही जणांचं असं असतं की मी दररोज नामस्मरण केलं पाहिजे. मग काही स्त्रिया म्हणतात मासिक पाळीच्या पाच दिवसांमध्ये नामस्मरण आम्ही करावं का? बाकीचे सांगतात करू नका. मग ती स्त्री बाकीच्या घरच्यांचं ऐकून किंवा तिच्या मनावर जो धार्मिक पगडा आजपर्यंत बसलेला आहे त्या पगड्याच्या आहारी जाऊन पाच दिवसापर्यंत नामस्मरण बंद करते. एखाद्या वेळेला पाच सहा दिवसानंतर पुन्हा त्याच महिलेच्या मनामध्ये प्रश्न येतो की मी तर संकल्प घेतला होता किंवा मी मनाशी ठरवलं होतं की मी दररोज अमक्या अमक्या देवाचा किंवा एखाद्या संतांचा किंवा माझ्या एखाद्या असणाऱ्या ग्रहाचा जाप करेल, माझ्या कुलदेवतेचा जाप करेल, मग मासिक पाळीच्या पाच दिवसाच्या काळामध्ये मी तो जाप खंडित केला, माझं काहीतरी चुकलं. ही जी काही सल आहे ती मनाला लागून गेलेली असते. दुसरीकडे अनेक पुरोगामी व्यक्ती यूट्यूबवरती, फेसबुकवरती किंवा त्यांचे काही सोशल मीडियाचे अकाउंट असतात यावरती स्वतःचं ज्ञान सांगत असतात. त्यामध्ये ते सांगतात की स्त्रियांना येणारी मासिक पाळी ही देवाकडूनच आलेली आहे, त्यामुळे मासिक पाळी आलेल्या बाईने बिनधास्तपणे मंदिरात जावे, बिनधास्तपणे देवपूजा करावी, सर्व धार्मिक विधी करावे वगैरे वगैरे. आता असं ज्ञान कितीही कोणी किती जरी सांगितलं तरी सहसा माझ्या माहितीनुसार पंच्याण्णव ते सत्त्याण्णव टक्के महिला मात्र मासिक पाळीच्या काळामध्ये धार्मिक विधी करायला धजावत नाहीत किंवा त्या ठिकाणी त्या पुढाकार घेत नाहीत. त्यांच्या मनामध्ये जो काही त्यांच्या लहानपणापासून झालेला संस्कार असतो तो तग धरून बसलेला असतो की आपण चार दिवस पाच दिवस मासिक पाळीच्या काळामध्ये जोपर्यंत पूर्ण शरीर शुद्धी होत नाही तोपर्यंत धार्मिक विधी करू नये. आज आपण सर्व गोष्टींची तपशीलवारपणे माहिती घेणार आहोत की पूजा करावी की करू नये, जप करावे की करू नये, पोथी वाचावी की वाचू नये, मासिक पाळीच्या काळामध्ये काय काय केलेलं रिअलमध्ये प्रात्यक्षिकमध्ये चालतं आणि काय काय केलेलं खरोखर चालत नाही. आता या आशयाचा एक लाईव्ह सुद्धा मी मध्यंतरी एका महिन्यापूर्वी घेतला होता बरं का, परंतु तो लाईव्ह बऱ्याच जणांनी बघितला नसेल, कारण ह्या कमेंट वारंवार येत राहिल्या की सर मासिक पाळीच्या नियमावरती व्हिडिओ बनवा. म्हटलं गड्या आपण लाईव्ह घेऊन तो फारसा लोकांपर्यंत पोहोचला नसेल, त्यामुळे आज मी स्पेशल हा व्हिडिओ शूट करून तो आपल्या चॅनलवरती अपलोड करून देतो. ज्यांनी ते लाईव्ह बघितलं नसेल ते या व्हिडिओमधून सुद्धा सर्व प्रश्नांची उत्तरं घेऊ शकतील.
सर्वात प्रथम एक उदाहरण तुम्हाला सांगतो. हा, एका उदाहरणापासून सुरुवात करतो. म्हणजे हे उदाहरण मला सांगायचं नव्हतं पण जस्ट आता आठवलं. आमच्या देऊळगाव राजापासून फार जवळच्या अंतरावरती एक माळ सावरगाव नावाचं गाव आहे. त्या गावामध्ये एक शिवमंदिर आहे, फार जुनं पुरातन शिवमंदिर आहे. या शिवमंदिरामध्ये एकदा एक घटना अशी घडली की त्या गावामध्ये एक कुठले तरी भिक्षा मागणारे महाराज एका महिलेच्या घरी गेले. त्या महाराजांनी त्या महिलेला भिक्षा मागितली. महिला भिक्षा घेऊन आली. त्या महिलेने ती भिक्षा त्या महाराजांना दिली. महाराजांनी त्या महिलेच्या दारामध्ये बसून त्या महिलेबद्दल बरीचशी भाकीतं केली की तिच्या घरच्या तिच्या मुलाचं नाव व्यवस्थितपणे सांगितलं, तिच्या घरी काय काय प्रॉब्लेम आहेत ते व्यवस्थित सांगितले. याशिवाय तिच्या भूतकाळातील काही घटना अगदी तंतोतंत सांगितल्या. या घटनांमुळे त्या महिलेचा पूर्ण विश्वास त्या भिक्षा मागणाऱ्या महाराजांवरती बसला. त्या महिलेने त्या महाराजांना थांबवून ठेवलं, स्वतःच्या मुलाला आणि पतीला बोलावलं. पती आणि मुलगा आला, त्यांच्याही काही गोष्टी बऱ्या प्रमाणावरती महाराजांनी तंतोतंत खऱ्या सांगितल्या. या सर्व बाबीमुळे काय झालं की त्या महाराजावरती या विशिष्ट कुटुंबाची पक्की श्रद्धा बसली. श्रद्धा बसल्यानंतर ह्या कुटुंबाने त्या महाराजांना विनंती केली की बाबा तुम्ही काही दिवस आमच्या घरी राहाल का? त्या महाराजाने आठ दिवस त्यांच्या घरी राहण्याचं कबूल केलं आणि आठ दिवस त्या महाराजांचा मुक्काम या महिलेच्या म्हणजे अर्थातच या परिवाराच्या घरी होता. पुढे काय झालं की सोमवारचा दिवस आला आणि नेमकं त्या महिलेला एक दिवस आधीच मासिक पाळी आलेली होती. रविवारी ती महिला रजस्वला झाली. सो दुसऱ्या दिवशी सोमवार आला आणि ती महिला बोलताना अशी बोलून गेली की मी दर सोमवारी जाऊन शंकराच्या पिंडीवरती गावातील मंदिरामध्ये बेल वाहत होते, आता मला मासिक पाळी आलेली आहे, मी काय केलं पाहिजे? हे महाराजांनी ऐकलं. त्या महाराजांनी तडक त्या महिलेला सांगितलं, मी तुझ्यासोबत येतो, तू त्या शिवमंदिरामध्ये चल, जरी तुला मासिक पाळी असली तरी तू त्या शंकराची पूजा कर आणि मी तुझ्यासोबत आहे. ती महिला थोडीशी भिली. ती म्हटली, अहो पण मला लागायचं नाही. आता ग्रामीण भाषामध्ये लागत नाही, लागायचं नाही, शिवायचं नाही असं बोलतात. ती म्हटली, अहो मला लागायचं नाही. ते म्हटले, अरे मी तुला सांगतोय ना, तू माझ्यासोबत चल. महिलेच्या सोबत ते महाराज त्या शिवमंदिरामध्ये आले. ती महिला त्या मंदिरात गेली. तिने जाऊन यथासांग जशी नेहमी पूजा करतात तशीच पूजा केली. घरी आली, झोपली. रोज त्या महिलेच्या स्वप्नामध्ये सर्प यायला लागले, साप यायला लागले. कधी साप तिच्या गळ्यामध्ये पडायचे स्वप्नात, कधी तिच्या मागे धावायचे, कधी साप तिला डसायचे, कधी साप तिचा पाठलाग करायचे. असे वारंवार भीतीदायक सर्पदृष्टांत त्या महिलेला स्वप्नामध्ये घडू लागले. ती महिला अतिशय बिथरून गेली, घाबरली. आठ दिवसानंतर महाराज चालले गेले. तिने महाराजांना सांगितलं दोन तीन दिवस की रोज माझ्या स्वप्नामध्ये साप येतो, सर्प येतो. महाराज म्हटले, शंकराची तुझ्यावर कृपा आहे, असं म्हणून महाराज नंतर चालले गेले. हा त्रास त्या महिलेचा काही केल्या थांबत नव्हता.
शेवटी ते देऊळगाव राजाला माझ्याकडे आले, माझ्यासमोर बसले. मी त्यांच्याकडून काही धार्मिक विधी करून घेतले, काही गोष्टी करवून घेतल्या, काही संकल्प करवून घेतले, एक विशिष्ट शिवपूजा करवून घेतली. त्यानंतर तो त्रास कायमचा थांबला. घडलं काय? आता त्या ठिकाणी काही जण तर्क कुतर्क लावतील, काही जण म्हणतील की तिने अपराध केला म्हणून शंकराच्या पिंडीला स्पर्श केल्यामुळे तिच्या स्वप्नामध्ये साप गेला. तर काही जण इथं तर्क लावतील की ती महिलाच मनातून अतिशय जास्त भिली आणि तिने धाकधूक मनाने शंकराची पूजा केली. ही भीती तिच्या अंतर्मनामध्ये दबा धरून बसली आणि अंतर्मनाच्या भीतीने स्वप्नदृष्टांताचं रूप घेतलं. ठीक आहे, आपापल्या परीने आपण त्याचे अनुमान लावू शकतो. खरं कारण काय आहे ते मला माहिती आहे, पण ते या ठिकाणी मी उहापोह करून सांगणार नाही. पण विषय मूळ मुद्दा तोच येतो, त्या महिलेने पिंडीला स्पर्श करायला हवा होता की नाही? मग तसं इतर महिलांनी पूजापाती करावी की नाही, इतर विधी करावे की नाही? आता आपण त्याकडे वळूया. सर्वात प्रथम लक्षात घेऊया मासिक पाळी म्हणजे काय. आता हे काही फोडून सांगण्याचा विषय नाहीये, पण आपण याला धार्मिक दृष्ट्या बघणार आहोत, वैज्ञानिक दृष्ट्या नव्हे. मासिक पाळी म्हणजे स्त्रीच्या शरीरामध्ये जे काही अशुद्ध रक्त असतं ते अशुद्ध रक्त स्त्रीच्या योनी मार्गाद्वारे महिन्यातून तीन ते चार दिवस बाहेर पडतं आणि तिचं त्या ठिकाणी ब्लड शुद्ध होऊन जे शुद्ध रक्त आहे ते शरीरामध्ये वाहत राहतं, अशुद्ध रक्त बाहेर पडतं, ते उत्सर्जित होतं. या क्रियेला मासिक पाळी म्हणण्यात येतं. आता धार्मिक दृष्ट्या त्याला खरा शब्द आहे रजोधर्म किंवा रजस्वला काळ किंवा ऋतुमती. रजोधर्म, रजस्वला काळ किंवा ऋतुमती हे तीन शब्द आपल्याला धर्मशास्त्रामध्ये दिलेले आढळतात. तीन शब्दाचा अर्थ काय? पहिला शब्द म्हणजे ऋतुमती, ज्या महिलेला ऋतू आलेला आहे म्हणजे जी महिला रत होण्यासाठी उपयुक्त आहे, अर्थातच जी महिला त्या काळामध्ये समागम झाल्यास म्हणजे त्या काळानंतर समागम झाल्यास जी पुत्राला किंवा पुत्रीला जन्म देऊ शकते, नवीन त्या ठिकाणचं असणारी नवनिर्मिती तिच्यापासून होऊ शकते, नवीन बालकाचा जन्म होऊ शकतो, त्याला म्हणण्यात आलेला आहे ऋतुमती. दुसरा शब्द आहे रजोधर्म, म्हणजे दर महिन्यामध्ये तिला तो येतो म्हणून धर्म, आणि रजो म्हणजे जो रजोगुणांनी भारित आहे असा धर्म. तिसरा शब्द आहे रजस्वला. रजस्वला म्हणजे जी स्वतः न्हावून निघलेली आहे, कशामध्ये? तर रजामध्ये. रज म्हणजे रजोगुणामध्ये, राजसिक गुणामध्ये. म्हणजे रजोधर्म किंवा रजस्वला ह्या दोन शब्दांचा अर्थ काढल्यास हे लक्षात येतं की आपले जे तीन प्रमुख गुण आहेत, सात्विक गुण, तामसिक गुण, राजसिक गुण, यापैकी रजोगुणामध्ये जी स्त्री चार ते पाच दिवस न्हावून निघलेली असते किंवा जी रजोगुणी बनलेली असते अशा महिलेला त्या ठिकाणी मासिक पाळी आले असं म्हणतात.
आता नेमकी ती महिला विशिष्ट काळापुरतीच रजोगुणी का बनते? तर बघा, शरीरामधलं अशुद्ध रक्त ज्या वेळेला शरीराच्या बाहेर टाकण्यात येतं त्या रक्तामध्ये विशिष्ट असा घाणेरडा दर्प असो, उग्र असा वास असतो. यामुळे जुन्या काळामध्ये मासिक पाळी प्राप्त झालेल्या महिलांनी एकटं दुकटं फिरू नये असं म्हणत की त्या रजो धर्माच्या त्या अशुद्ध रक्ताचा वास येऊन कोल्हे, कुत्रे, वाघ, अस्वल, बिबट्या, सिंह इत्यादी प्राण्यांनी महिलांवरती वासामुळे आक्रमण करू नये, कारण हा वास प्राण्यांना फार लांबून घेता येतो, तो दरवळत असतो आणि तो प्राण्यांच्या सूक्ष्म नाकामुळे त्यांना लवकर सुंघता येतो. वास सुंघून त्या प्राण्यांनी महिलांच्या अंगावर आक्रमण करू नये. या काळामुळे खेड्यापाड्यामध्ये, रानामध्ये एकट्या महिलेने फिरू नये मासिक पाळीच्या काळामध्ये असं सांगण्यात येत होतं. दुसरा विषय म्हणजे रजो काळामध्ये जो काही रजोगुण त्या स्त्रीमध्ये आलेला आहे त्या रजोगुणामुळे भूत, पिशाच, अतृप्त आत्मे आणि वाईट शक्ती त्या महिलेकडे आकर्षित होऊ शकते. यामुळे सुद्धा महिलांनी एकटं दुकटं लघवीला, संडासला किंवा मलमूत्र त्यागासाठी, स्नानासाठी नदीवर, पानवठ्यावर इतर ठिकाणी जाऊ नये, तर तिने गाईच्या गोठ्यामध्ये राहावं असं जुन्या काळामधले खेड्याचे लोक सांगत. गाईच्या गोठ्यामध्ये राहण्याचं कारण काय की गाईला हिंदू धर्मामध्ये अतिशय पवित्र मानण्यात आलेलं आहे. गायीमध्ये सत्वगुण आणि तेहतीस कोटी देवी देवतांचा रहिवास मानण्यात आलेला आहे. अशा सत्वस्वरूपी गायीच्या सानिध्यामध्ये राहिल्यामुळे त्या महिलेचा रजोगुण कमी होईल आणि तिच्यावरती वाईट शक्तीचं आक्रमण किंवा संक्रमण होणार नाही. त्यामुळे त्या महिलेने गोठ्यामध्ये राहावं असं सांगत असत. पुढे त्याला विकृत स्वरूप प्राप्त झालं. जो शुभ आणि चांगला त्या ठिकाणचा नियम होता, जो महिलांच्या कल्याणासाठी नेमला गेला होता, त्याला सासूरवासाचं स्वरूप प्राप्त झालं. खट्याळ सासू, खट्याळ नंदा आणि खाट असणारे दीर, भावजया, पती यांनी त्या महिलांचा छळ म्हणून त्यांना गोठ्यामध्ये झोपावं. गाईच्या गोठ्यानंतर ती जागा म्हशीच्या गोठ्यामध्ये आली, त्यानंतर ती बकऱ्यांच्या गोठ्यामध्ये गेली. काही काही महिलांना ऊन वारा पावसामध्ये चार चार दिवस बाहेर ठेवलं जाऊ लागलं. पुढे त्याला विकृत आणि किळसवाणं स्वरूप प्राप्त झालं, अत्याचाराचं, सासूरवासाचं स्वरूप प्राप्त झालं. ही खरंच एक शोकांतिका आहे. बरेचसे आपले नियम असेच असतात जे चांगल्यातून उदय झालेले असतात, परंतु नंतर त्याला मात्र क्लिष्ट आणि विकृत स्वरूप प्राप्त होतं. असो, आता मूळ मुद्द्यावरती येऊ. इथं आपण बघितलं की रजो काळामध्ये स्त्रीच्या अंगामध्ये रजोगुण वाढलेला असतो, म्हणून मासिक पाळीच्या काळामध्ये ती स्त्री तीन ते चार दिवस जोपर्यंत तिच्या शरीरावरती ब्लड जातं, रक्त जातं, तोपर्यंत तिला त्या ठिकाणी रजोगुणी मानण्यात आलेलं आहे, अपवित्र नाही. मासिक पाळीची स्त्री अपवित्र नसते, ती रजोगुणी झालेली असते. मग त्या महिलेने धार्मिक कार्य का करू नये ते बघूया.
तर धार्मिक कार्य करताना बघा, दोन प्रकार आहेत धार्मिक कार्याचे. एक आहे कर्मकांड स्वरूप, दुसरं आहे मानसिक स्वरूप. तर मासिक पाळीच्या काळामध्ये स्त्रीने कर्मकांड करू नये, मासिक पूजा कराव्या की नाही ते आपण पुढे बघूया. कर्मकांड करू नये म्हणजे काय? कर्मकांडामध्ये येतात शरीराने करायच्या प्रत्यक्ष क्रिया, म्हणजे एखाद्या मूर्तीला आंघोळ घालणे, त्या मूर्तीला हळद कुंकू लावणे, दिवा लावणे, अगरबत्ती लावणे, एखाद्या मूर्तीला वस्त्र नेसवणे किंवा एखाद्या मंदिरात जाऊन घंटा वाजवणे, त्या मंदिराभोवती परिक्रमा किंवा फेऱ्या घालणे, या सर्व गोष्टींना कर्मकांड मानण्यात येतं. कर कर्म म्हणजे कार्य, कांड म्हणजे विधी. प्रत्यक्षपणे जो विधी केला जातो त्याला कर्मकांड म्हटलं जातं. जसं होम हवन असेल हाही कर्मकांड विधी आहे. पोथी पुराण वाचणं असेल हा सुद्धा कर्मकांड विधी आहे. कारण तुम्हाला मांडी घालून बसावं लागतं, एखाद्या आसनावर पोथी ठेवावी लागते, त्या पोथीची पानं पलटवावी लागतात, ती वाचावी लागतात, त्या पोथीला हळद कुंकू लावावं लागतं, स्पर्श करावा लागतो. पोथी वाचणं, पुराण वाचणं हे कर्मकांडच आहे. त्यामुळे या सर्व विधींना त्या ठिकाणी धर्मशास्त्राने रजस्वला काळामध्ये मनाई केली, हात लावू नये असं सांगितलं. का सांगितलं? त्याचं कारण असं, देवी देवतांच्या मूर्ती, देवी देवतांची मंदिरं, देवी देवतांच्या पोथी पुराण किंवा ग्रंथ हे महासात्विक असतात. फक्त सात्विक नाही, महासात्विक. बघा ना, आपल्याला घरामध्ये जेवढी शांतता वाटते त्यापेक्षा शंभर पटीने अधिक शांतता आपल्याला एखाद्या देवाच्या गर्भगृहामध्ये वाटते. आपल्याला घरामध्ये जेवढं पवित्र वाटतं त्यापेक्षा अधिक आपल्याला एखाद्या ध्यान मंदिरामध्ये, एखाद्या संताच्या समाधी स्थळावरती, एखाद्या देवी देवताच्या मंदिराच्या प्रांगणामध्ये, सभामंडपामध्ये शांत वाटतं. हा सर्व त्या ठिकाणच्या असणाऱ्या सात्विक लहरींचा परिणाम असतो. देवी देवतांच्या मूर्तीमधून ज्या सत्वप्रधान लहरी निघतात त्याचा आपल्याला फायदा होतो, मनशांती मिळते, आपला तामसिक गुण आणि रजोगुण त्या ठिकाणी कमी होतो आणि आपल्याला त्या ठिकाणी पवित्रतेची अनुभूती होते, कैवल्याची प्राप्ती होते, आपलं ध्यान लागतं, आपण शांत होतो, आंतरबाह्य पद्धतीने शुद्ध होतो. हे सर्व त्या मंदिराचे, त्या मूर्तीचे किंवा ग्रंथाचे परिणाम असतात. पण जी स्त्री स्वतः मासिक पाळी काळामध्ये रजोगुणांनी युक्त आहे अशी स्त्री जर मंदिरामध्ये गेली किंवा मूर्तीला हात लावायला लागली किंवा मंदिराभोवती फेऱ्या मारायला लागली, प्रत्यक्ष मूर्तीला वस्त्र नेसवायला लागली, हळद कुंकू गुलाल नैवेद्य चढवायला लागली, तर काय होईल? स्त्रीच्या आजूबाजूचं जे आभामंडळ आहे, जो काही त्या स्त्रीचा ऑरा आहे, जो पूर्णपणे रजोगुणी बनलेला आहे चार दिवसांसाठी, पाच दिवसांसाठी मासिक पाळीमुळे, त्या रजोगुणाचे पलट किंवा आवरणं त्या देवाच्या मूर्तीवर, मंदिरावर किंवा त्या ग्रंथावरती चढतील. म्हणजे सत्वगुण आणि रजोगुण यांची टक्कर होईल. याचा परिणाम असा की त्या महिलेला सुद्धा आध्यात्मिक त्रास वाढू शकतात किंवा वाढतात आणि देवाच्या मूर्तीला सुद्धा त्या ठिकाणी धोका पोहोचतो. देवाची मूर्ती काही काळासाठी रजोगुणी बनते.
जसं मी तुम्हाला उदाहरण देतो, एखादं देवस्थान बघा, त्या देवस्थानावरती तीनशे पासष्ट दिवस फार पवित्र वाटत असतं, फार मनोरम वाटत असतं. पण जर वर्षातून एक किंवा दोन दिवस त्या मंदिरामध्ये बळी दिले जात असतील तर त्या बळी दिल्यामुळे त्या मंदिराचं आणि त्या मूर्तीचं वातावरण तमोगुणी बनतं आणि त्या मंदिरामध्ये सात्विक लोक गेल्यावरती त्यांना त्या ठिकाणी बऱ्याच प्रमाणावरती शिसारी येते, ओकारी येते, पळून जावंसं वाटतं किंवा धाकधूक वाटते. अशी अनेक मंदिरं आहेत. तुम्हाला गंमत सांगायचं म्हणजे या ठिकाणी मी उदाहरण देईल आमच्या स्वतः जगदंबा देवी संस्थांचं. एक व्यक्ती आहेत, ते माझ्यासोबत शाळेवरती सहकारी आहेत, त्यांचं वाघ सर म्हणून आडनाव आहे, खुल्लं सांगतो. आता हे जे वाघ नावाचे व्यक्ती आहे हे महासात्विक आहेत, ते वारकरी संप्रदायाचे आहे, ते नेहमी पांडुरंगाच्या भक्तीमध्ये लीन असतात आणि जगदंबेलाही तेवढंच मानतात. तीनशे पासष्ट दिवसापैकी बरेच दिवस ते आमच्या जगदंबेच्या दर्शनासाठी सुद्धा येत असतात. त्यांना मंदिरामध्ये आला की अतिशय पवित्र वाटतं, शांत वाटतं, दोन दोन तास त्यांना जगदंबेसमोरून उठाव वाटत नाही. पण नेमकं काय झालं, ते नवरात्राच्या महानवमीच्या दिवशी आले. महानवमीच्या दिवशी मंदिरामध्ये बकरा बळी दिला जातो, जसा तुळजापूरमध्ये दिला जातो, माहूरगडला दिला जातो, कोल्हापूरच्या भवानी मंडपामध्ये दिला जातो, सप्तशृंग गडावरती आईच्या गाभाऱ्यात दिला जातो. अशा पद्धतीनुसार साडेतीन शक्तिपीठांना महानवमीच्या दिवशी अजाबळी अर्थातच बोकड बळी असतो. तसाच बोकड बळी जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजा येथे सुद्धा असतो. बोकड बळी देऊन आम्ही त्याला नकार देणार नाही. आम्ही बळी प्रथेचं समर्थन करतो. आम्ही स्वतः वर्षातून एकदा जगदंबेला बळी देतो आणि वर्षातून एकदाच कशाला, अनेक भाविकांचे नवस त्या ठिकाणी दैत्य महाराजांचे पूर्ण होतात. त्यामुळे वर्षभरातून अनेक बोकड सुद्धा आणून जगदंबा देवी संस्थानमध्ये सोडले जातात. पण हल्ली आता आम्ही बोकड घेणं बंद केलेलं आहे. कापत तर आम्ही पूर्वी पण नव्हतो, परंतु बोकड घेऊन तो बोकड विकून त्याचे पैसे आम्ही पेटीमध्ये टाकत होतो. हल्ली आम्ही असं केलंय की बोकड न आणता थेट तुम्ही बोकड्याच्या किमतीचे पैसे आणावे व ते जगदंबेच्या दानपेटीमध्ये टाकावे, जेणेकरून जीव हत्या घडणार नाही. वर्षातून एकदाच आम्ही जी करू ती घडेल, इतर बोकडांचे प्राण निदान आमच्यामुळे वाचतील. आता तुम्ही म्हणाल नाही की करंडाल कुवे में म्हणजे सौ चुहे खाके बिल्ली हचको चली, काय म्हणायचं ते म्हणा, पण जे आहे ते आहे. आपण मूळ मुद्द्यावर येऊ. तर असे हे सात्विक असणारे आमचे शाळेचे वाघ सर हे बळी प्रथेच्या दिवशी आले, बळी देऊन झालेला होता. पण ते जसे मंदिरामध्ये आले त्यांना एकदम देवीचा चेहरा भयंकर उग्र वाटला, रागारागामध्ये वाटला आणि त्यांना त्या ठिकाणी चक्कर आल्यासारखी झाली, ते खाली बसले. नंतर त्यांनी सांगितलं की बुवा वर्षभर जगदंबेची मूर्ती अतिशय सुप्रसन्न हसरी असते, परंतु आज मला मंदिर अंगावर आल्यासारखं वाटलं. त्याचं कारण मी नंतर त्यांना समजावून सांगितलं की बाबा तुम्ही येण्याच्या एक तास आधीच तिथे बळी दिला गेला होता. तर सांगायचा उद्देश काय, जसं बळी दिल्यावरती मंदिराचं वातावरण तमोगुणी बनतं, तसंच रजस्वला स्त्रीच्या स्पर्शामुळे किंवा त्या ठिकाणी फिर वास्तव्यामुळे त्या ठिकाणच्या मंदिराचं वास्तूचं किंवा त्या ठिकाणी ग्रंथाचं वातावरण रजोगुणी बनतं, ज्याचा परिणाम त्या ठिकाणी वाईट होऊ शकतो. मग आता स्त्रीने किती दिवसापर्यंत ह्या रजोगुणाचं पालन करावं? कारण आपण सांगितलं की चार ते पाच दिवस महिलांना त्या ठिकाणी धार्मिक कर्मकांड करण्यास बंदी आहे. मग नेमकं काही काही माता बहिणींचा प्रॉब्लेम असा आहे की त्यांच्या अंगावरती रक्ताचे डाग सहा दिवस, सात दिवस, आठ दिवस, नऊ नऊ दिवसापर्यंत पडतात. मग त्या महिलांनी नेमकं केव्हा समजावं की आता आपण पूजापाती करू शकतो? तर बघा, सुरुवातीचे चार दिवस हे रजोकाळाचे मानावे आणि पाचव्या दिवसापासून ती महिला डोक्यावरून स्नान करून शुद्ध होऊन पूजापाती करू शकते. जरी त्या महिलेला मासिक पाळीचे डाग पडत असतील, अंगावरती ब्लडचे डाग पडत असतील, तरी सुद्धा त्या महिलेला पाचव्या दिवसापासून किंवा सहाव्या दिवसापासून धरा तुम्ही पूजा करण्याचा अधिकार प्राप्त होतो. कारण सुरुवातीचे चार दिवसच रजोकाळाचे मानण्यात आलेले आहे. पाचव्या सहाव्या दिवसाचा उल्लेख आपल्याला ग्रंथांमध्ये दिसत नाही, त्यामुळे आपण सुरुवातीचे चार दिवस रजोकाळाचे पाळावेत. पाचव्या दिवसापासून जरी डाग असेल तरी पूजा करू शकता. आता बरेच जण असे म्हणतात, माझ्याच एका महिला शिष्याने मला कमेंट केली की भाऊ तुम्ही व्हिडिओ बनवताना तुमच्या तोंडामध्ये योनी, मासिक पाळी, डाग पडणे असे शब्द नसले पाहिजे. हे म्हणजे डिस्कशन झालं होतं व्हिडिओ बनवण्याच्या आधी की मी असा असा व्हिडिओ बनवतोय, तर एका महिला शिष्याने मला सांगितलं, मी तिलाही ते उत्तर दिलं आणि इथंही उत्तर देतो. बघा, जेव्हा आपण एखाद्या विषयावरती सखोलपणे मार्गदर्शन करणार असा दावा करत असतो, तर हे मार्गदर्शन करत असताना बऱ्याच वेळेला आपल्याला असे नाजूक विषय सुद्धा हाताळावे लागतात, कारण त्यावर आपण जर सखोलपणे आणि मोकळ्या पदाने बोललो नाही तर कन्सेप्ट क्लिअर कशी होणार, त्यामुळे हे विषय बोलावे लागतात. आता दुसरा विषय म्हणजे मी सांगितलं कर्मकांड म्हणजे काय, ते कर्मकांड करू नये. मग आता काय काय करायला चालतं आपण त्याकडे वळूया. बघा, मासिक पाळी काळामध्ये महिलांना मानस पूजेचा पूर्ण अधिकार धर्मशास्त्राने दिलेला आहे. मासिक पाळी काळात, रजो काळामध्ये सुद्धा ती महिला मानसिक पूजा सर्वार्थाने करू शकते. म्हणजे बघा, ती महिला आसनावरती बसून स्वतःचे डोळे बंद करून स्वतःच्या बंद डोळ्यांच्या समोर भगवंताची मूर्ती उभी करून देवाची, देवीची, शंकराची, गणपतीची, तिच्या इष्टदेवतेची, कुलदेवतेची मूर्ती डोळ्यासमोर उभी करून ती महिला सर्व उपचार त्या भगवंताला मनाने अर्पण करू शकते. या मानस पूजेला सर्वश्रेष्ठ मानण्यात आलेलं आहे. कर्मकांड पूजेला फक्त दोन टक्के महत्त्व दिलेलं आहे, तर मानस पूजेला अठ्ठ्याण्णव टक्के महत्त्व दिलेलं आहे. म्हणजे आपण म्हणतो ना की भोळा भाव देवा पाव, जर मनामध्ये भाव नसेल तर चोवीस तास देवाच्या मूर्तीला स्पर्श करूनही देवत्व प्राप्त होत नाही. जसं काही काही देवाचे पुजारी असतात, जे पुजारी आयुष्यभर त्या देवाच्या मूर्तीची पूजा करतात, परंतु त्यांच्या स्वप्नामध्ये लवकर तो भगवंत येत नाही. पण वर्षातून किंवा दोन वर्षातून एकदा फक्त दोन सेकंद मूर्ती पाहणाऱ्या सर्वसामान्य भाविकाच्या स्वप्नामध्ये तो भगवंत नेहमी नेहमी जातो.
त्या पद्धतीनुसार हे प्रकरण आहे. हे उदाहरण अंबाबाईच्या भक्तांना फार प्रिय असेल. अंबाबाईच्या पुजाऱ्यांना ती किती दृष्टांत देते मला अजून माहीत नाही, कुठल्या पुजाऱ्याला मी विचारलं सुद्धा नाही, परंतु अंबाबाईच्या भक्तांना अनुभव आहे. आपण भलेही वर्षातून एकदा किंवा तीन वर्षातून एकदा किंवा पाच वर्षातून एकदा तुळजापूरला, माहूरला, काळूबाईला, अंबाबाईला, कोल्हापूरच्या किंवा वणीच्या गडावरती जात असू, परंतु आपल्याला जेव्हा जेव्हा आईची आठवण येते तेव्हा तेव्हा जगदंबा स्वप्नामध्ये येऊन उभी राहते. आपण तर तिच्यापासून, तिच्या मंदिरापासून हजारो किलोमीटर दूर असतो, आपण मूर्तीपासून दूर असतो, पण मनाने आईच्या जवळ असतो. आई स्वप्नामध्ये येऊन दृष्टांत देतेच देते. तसाच विषय आहे. मानस पूजा म्हणजे आपलं मन देवतेशी निगडीत करणे, मन देवतेसोबत कनेक्ट करणे, मनाने देवतेसोबत संबंध प्रस्थापित करणे. आणि हा संबंध एकदा प्रस्थापित झाला की तुम्ही मानस पूजेद्वारे भगवंताला हवे ते उपचार अर्पण करू शकता. जसं संत मीराबाई चोवीस तास भगवान श्रीकृष्णासोबत मानसदृष्ट्या कनेक्ट राहायच्या, त्या सर्व भगवंताला उपचार मानस पूजेद्वारे द्यायच्या. इकडे आपले रामकृष्ण परमहंस प्रत्यक्षामध्ये तर महाकालीची पूजा करायचीच करायचे, परंतु दोन दोन तीन तीन दिवस त्यांचं ध्यान लागायचं. त्या ध्यानामध्ये ते अखंड महाकालीसोबत संवाद साधत राहायचे, तिची पूजा करायचे, तिचे सर्व उपचार करायचे. हे सर्व त्यांच्या मानस पूजेचा, अर्थातच त्यांच्या मानस भक्तीचा भाग होता. तसंच मासिक पाळी काळामध्ये किंवा सुतूक प्राप्त असेल कुटुंबाला तरी सुद्धा महिला आणि पुरुष आपण ध्यानामध्ये बसून आपल्या इष्टदेवी देवतांना सर्व उपचार मानस क्रियेद्वारे देऊ शकतो. जसं डोळे बंद करून कल्पना करावी, आता आम्ही आमच्या भगवंताला स्नान घालत आहोत, आता आम्ही त्याला कोरड्या कपड्याने पुसत आहोत, आम्ही त्याला वस्त्र नेसवत आहोत, आम्ही त्याचा मळवट भरत आहोत किंवा चंदनाचा लेप करत आहोत किंवा हळद कुंकू गुलाल बुक्का अक्षदा त्याला वाहत आहोत, आम्ही आमच्या हाताने पुरणपोळीचे घास त्या भगवंताला किंवा भगवतीला भरवत आहोत, आम्ही त्या देवाची देवीची ओटी भरत आहोत, तिला हार पुष्प घालत आहोत, तिची आरती करत आहोत. अगदी मानस पूजेमध्ये आपण दुर्गे दुर्घट भारी किंवा सुख करता दुःख हरता आरती सुद्धा म्हणू शकतो. ही मानस पूजा सर्वांना चालते. दुसरा विषय म्हणजे पोथी पुराण आपण प्रत्यक्ष वाचू शकत नाही मासिक पाळी काळामध्ये, परंतु स्तोत्र, मंत्र आणि कवच याचा जाप मात्र मासिक पाळी काळामध्ये करता येतो. कुठली महिला गणपती स्तोत्र, गणेश अथर्व शीर्ष किंवा नरवार्ण मंत्र किंवा इतर जे कुठले स्तोत्र मंत्र असतील, अगदी हनुमान चालिसा, शिव चालिसा, शिवस्तोत्र, शिवमहिम्न स्तोत्र, शिव वडवान सॉरी हनुमान वडवानल स्तोत्र किंवा शिवस्तुती, कुठल्याही देवी देवतेची स्तुती, मंत्र, कवच स्तोत्र किंवा बीज मंत्र असलेला मंत्र सुद्धा तुम्ही मासिक पाळी काळामध्ये म्हणू शकता. परंतु बीज मंत्रामुळे शरीरामध्ये उष्णता अधिक निर्माण होते आणि मासिक पाळी काळामध्ये पोटदुखीचा त्रास वाढू शकतो. त्यामुळे शक्यतोवर बीज टाळून, जसं ऐं ह्रीं क्लीं श्रीं होम फट इत्यादी बीज टाळून साधा नामजप करायला प्राधान्य द्यावं, त्याचा अधिकाधिक लाभ होऊ शकतो. पुढचा विषय म्हणजे मासिक पाळी काळामध्ये आपल्याला होम हवन हे विधी करायला चालत नाहीत. आता तुम्ही म्हणाल की होम हवन हा विधी मानस दृष्टीने आपण करू शकतो का? तर मानसिक होम हवन आपण करू शकत नाही, कारण होमामध्ये प्रत्यक्षपणे आहुती टाकावी लागते आणि आहुतीचा व्योम हा गगनापर्यंत जातो. व्योम म्हणजे धूर. आहुतीचा धूर जेव्हा गगनामध्ये जातो त्यातून देवांना हविर्भाग मिळतो असं धर्मशास्त्र आपल्याला सांगतं. त्यामुळे असा हविर्भाग आपण मानसिकदृष्ट्या देऊ शकत नाही. या पद्धतीनुसार मासिक पाळी काळामध्ये महिलांना पूर्णपणे पूजेचा अधिकारही प्राप्त आहे, परंतु केव्हा? जेव्हा त्या मानस दृष्टीने करतील तेव्हा. आता एखाद्या महिलेचा जर एखादा ग्रंथ पूर्ण तोंडीपाठ असेल, जसं हरिपाठ पूर्ण तोंडीपाठ आहे, दुर्गा सप्तशती तोंडीपाठ आहे किंवा नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचा एखादा अध्याय तोंडीपाठ आहे, अशी महिला तोंडीपाठ अध्याय सुद्धा एका जागेवरती बसून चार ते पाच दिवस मासिक पाळीच्या काळामध्ये पठन करू शकते. पण तिचा तो मुखोदगत असावा, तोंडीपाठ असावा, पुस्तकाला किंवा ग्रंथाला तिने हात लावू नये. आता या ठिकाणी बरेच जण म्हणतील की तुमचे विचार फार बुरसटलेले आहेत सर, स्वतः शिक्षक असून तुम्ही असं सांगता तसं सांगता. बरेच जण म्हणतात की मासिक पाळी तर स्वतः जगदंबेला प्राप्त होते, म्हणजे कामाक्षा शक्तिपीठामध्ये जगदंबा कामाक्षा देवी रजस्वला होते, मग तिला जर मासिक पाळी येते तर महिलांनी पूजापाती का करू नये? असेही काही जण कुतर्क कदाचित देतील. कुतर्क यासाठी म्हणतो की तो चुकीचाच तर्क आहे. त्याचं खंडन असं, मासिक पाळी कामाक्षा शक्तिपीठामध्ये जरी जगदंबेला प्राप्त होत असली तरीही त्या चार दिवसापुरते मंदिराचे कपाट पूर्णपणे बंदिस्त केलेले असतात. अगदी पुजारी सुद्धा त्या गर्भगृहामध्ये चार दिवस प्रवेश करत नाही. ही माहिती तुम्ही कामाक्षा शक्तिपीठामध्ये जाऊन घेऊ शकता किंवा ऑनलाईनही कदाचित तुम्हाला मिळेल, पुस्तकांमध्ये तर मिळतेच मिळते. मग स्वतः रजस्वला झालेली कामाक्षा देवीच्या गर्भगृहामध्ये पुजारी चार दिवस प्रवेश करत नाही, मंदिराचे कपाट बंद केलेले उघडत नाहीत, तर मग महिलांनी तरी मंदिरामध्ये जाऊन प्रत्यक्ष पूजेचा अट्टहास का धरावा? आणि ज्यांना धरायचाच असेल तर मग ह्याचे परिणाम असे घडतात, जसं की या ठिकाणी मी सांगितलं माळ सावरगावच्या एका ताईंना घडलेलं उदाहरण, ते एक उदाहरण आहे. आमच्या जवळच एक गणपतीचं मोठं स्थान आहे, त्या गणपतीच्या स्थानावरती एकदा चतुर्थीच्या दिवशी एक रजस्वला झालेली स्त्री भर गर्दीमध्ये घुसून त्या गणपतीच्या गाभाऱ्यामध्ये गेली आणि गाभाऱ्यात जाऊन दर्शन वगैरे घेऊन आली. आणि नंतर त्या महिलेला कित्येक वर्ष मूलप्राप्ती होत नव्हती. ती नंतर माझ्याकडे आली तर मी तिला विचारलं, मला जे जाणवलं ते, म्हटलं तू मासिक पाळी काळामध्ये काही गणपतीच्या मूर्तीला स्पर्श केला होतास का? तिला आठवलं, ती म्हटली हो सर, मी मासिक पाळी काळातही गणपतीला गेले होते, फेऱ्या मारल्या होत्या आणि गणपतीचा प्रसादाचा नारळही खाल्ला होता, मूर्तीलाही स्पर्श केला होता.
अशा गोष्टी आता ह्या कोणी नशिबामुळे म्हणो, कोणी रजोकाळामुळे स्पर्श केल्यामुळे म्हणो, कोणी याला बुरसटलेले विचार म्हणो, कोणी चांगले विचार म्हणो, परंतु जे माझं मत आहे ते या ठिकाणी मी स्पष्टपणे व्यक्त केलेलं आहे. ज्याला जसं हवं असेल त्यांनी तसं घ्यावं, काहीच हरकत नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा व्यक्त करतो. अशाच निरनिराळ्या सखोल मार्गदर्शन पर माहितीसाठी आपल्या जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजा हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आमचा प्रत्येक पहिला व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर सुद्धा करा की अनेक माता बहिणींच्या मनातील संभ्रम यामुळे मिटतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जगदंब, नमो आदेश.